बंद करा जय जयकार. बंद करा जय जयकार. बस, बंद करा हा जय जयकार. कशासाठी माझा जय जयकार करताय? कशासाठी? असं काय केलं मी की तुम्ही माझा जय जयकार करायला लागला? अरे हो, मी विसरलोच होतो. परवा माझी जयंती झाली नाही का? आणि काल माझ्या शिष्याची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली आणि म्हणून तुम्ही आमचा जय जयकार करता असं बरोबर आहे. फक्त जयंती आणि पुण्यतिथी या दिवशीच आमच्या फोटोवरची धूळ साफ केली जाते. इतर दिवशी ती धूळ तशीच पडलेली असते. आणि हा दुसरा एक मोठा सण, हो सण म्हणतो मी त्याला, म्हणजे इलेक्शन आलं, निवडणुका आल्या की आमच्या फोटोवर अजिबात धूळ नसते, उलट फुलांचे हार चढवले जातात. आणि पुढारी पुढारी तर स्टेजवरून आमचा उदो उदोच करत असतात. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि म्हणून शिवाजी महाराजांचा जय जयकार करा. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचा जय जयकार करा. छान, तेवढ्यापुरतं बरं वाटतं. पण एकदा का निवडणुका संपल्या की आमचे फोटो परत भिंतीला असे टांगलेले असतात, परत आमची जयंती पुण्यतिथी येईपर्यंत. पण तुम्ही राजकारणी नाही, तुमचं इलेक्शन नसतं, त्यांची गोष्ट सोडा हो. तुम्ही सर्वसामान्य माणसं आहात. तुमच्यासाठी आम्ही धडपडलो आहोत, जीवाचं रान केलंय, त्याचं थोडस तत्वज्ञान घ्या. आम्ही म्हणत नाही आमचे फोटो रोज काढा आणि रोज त्यांना पूजा, रोज त्याच्यावरती हार घाला, नको. फक्त आमचे विचार घ्या. अरे हो, बोलण्याच्या नादात विसरलोच. तुम्ही का माझा जय जयकार करताय ते सांगा. असं काय केलं मी?
मी तर फक्त माझ्या सत्य धर्माचं काम केलं. जे लोक जनावरापेक्षाही वाईट जीवन जगत होते, जो समाज अज्ञानाच्या घोर अंधकारात गाढ झोपी गेला होता, त्याला जागा करण्याचा प्रयत्न केला. निसर्ग निर्मित प्रत्येक वस्तूवर त्यांचा देखील तेवढाच अधिकार आहे, ही भावना त्यांच्यामध्ये जागृत केली. म्हणून माझा जय जयकार करता आहात. मला सांगा, हा जय जयकार माझा आहे की माझ्या विचारांचा? जर हा माझा जय जयकार असेल तर चुकीचे करता आहात, त्याने मी प्रभावित होणार नाही. पण हा, जर तुम्ही माझे विचार स्वीकारले असतील तर मला निश्चित आनंद होईल आणि मी समजेन की आज माझ्या सत्य विचारांचा विजय झाला. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. ओळखलं मला? तुम्ही खरंच ओळखलं मला? ओळखलं का? हो नाही तरी म्हणा. उशीर केला, फार उशीर झाला. मला ओळखले त्या भटाने? होय, त्याच ब्राह्मणाने मला माझी पहिली ओळख करून दिली. त्याच्या अगोदर मी स्वतःला विद्याभूषित आणि उच्च कुळातला समजत होतो, पण भटाने माझ्या चेहऱ्यावरून तो अज्ञान आणि अंधश्रद्धेचा पडदा एका झटक्यात काढून टाकला आणि मला शूद्रांच्या पंक्तीला आणून बसवलं. शूद्रांच्या पंक्तीला. होय, आहे मी शूद्र, तो शूद्र ज्याला तुम्ही ज्योतिराव गोविंदराव फुले म्हणून ओळखता. ज्योतिराव फुले. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, माझं मूळ नाव ज्योती गोविंद गोरे. माझं शिक्षण मिशनऱ्यांच्या शाळेत झालं, त्यामुळे जात पात, शूद्र, अतिशूद्र या गोष्टी मला माहीतच नव्हत्या. पण माझ्या जीवनात अशी एक घटना घडली की त्यामुळे माझ्या आयुष्याला कलाटणीच मिळाली. तो प्रसंग मी तुम्हाला सांगतो. मी माझ्या ब्राह्मण मित्राच्या निमंत्रणावरून त्याच्या लग्नाच्या वरातीत गेलो होतो. ब्राह्मण मित्राची वरात, ती पण पुण्यासारख्या ठिकाणी. वा, काय तो थाट! सनई चौघडा, वातावरण कसं आनंदमय झालं होतं. चारी बाजूला रोषणाई होती, आनंदमय वातावरण होतं. माझा मित्र घोड्यावर बसला होता, मी त्याच्या सोबत चाललो होतो आणि अचानक अचानक एक आवाज, आनंदी आनंदी वातावरणाचं स्मशान शांततेत रूपांतर झालं आणि आवाज आला, अरे शिंच्या, ही वरात ब्राह्मणाची आहे की शूद्रांची? कोणीतरी पुढे झालं आणि म्हणाले, अहो शास्त्री बुवा, ही वरात तर ब्राह्मणाचीच आहे. ब्राह्मणाची? अरे शिंच्या, मग या ब्राह्मणाच्या वरातीमध्ये हा शूद्र गोविंद बाळाचा मुलगा काय करतो बरे? तेवढ्या दुसऱ्या कोपऱ्यातून आवाज आला, अरे नीच माणसा, तुला लाज कशी वाटत नाही? शूद्र असून ब्राह्मणाच्या खांद्याला खांदा लावून चालतोस. अरे चांडाळा, तू तर ब्राह्मणाची वरातच बाटवलीस बाटवलीस. जा, चालता हो इथून, चालता हो, शूद्र आहेस तू, शूद्र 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 शूद्र. लहानपणापासून त्या दिवसापर्यंत एवढा माझा अपमान कुणीच केला नव्हता, कुणीच केला नव्हता, केला नव्हता, केला नव्हता. माझ्यावर जसा दुःखाचा डोंगर कोसळला आणि मी धाय धाय रडू लागलो, रडू लागलो, रडू लागलो, रडू लागलो. आणि काय करणार होतो? माझ्या काळजात आग पेटली होती. मी माझ्या अश्रूंच्या साह्याने ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या माझ्या काळजात पेटलेली आग शांत होत नव्हती. मी शरमेने मान खाली घातली आणि तिथून चालायला लागलो. हो, घोडा जनावर असून त्या वरातीत मिरवत चालला होता आणि मी हाडा मासाचा माणूस असून मला त्या वरातीतून बाहेर काढलं होतं. मी डोळे पुसले. होय, मी डोळे पुसले, कारण ते माझे शेवटचे अश्रू होते, अश्रू होते, शेवटचे अश्रू होते. मी विचार केला, माझ्यासारख्या शिकल्या सवरल्या माणसाची जर ही अवस्था आहे, तर जे लोक हजारो वर्षापासून त्या ब्राह्मणाच्या जोखडात अडकून पडलेले आहेत, त्या माझ्या शूद्र बांधवांची काय अवस्था होत असेल, काय अवस्था होत असेल. आणि त्या क्षणी निर्णय घेतला, त्या माझ्या बांधवांचे अश्रू पुसायचे आणि त्यांना त्या ब्राह्मणाच्या जोखडातून मुक्त करायचं. सन्मानाने कसं जगायचं ही भावना त्यांच्यामध्ये जागृत करायची. तेव्हा कुठं माझ्या काळजात पेटलेली आग थोडीशी शांत झाली, थोडीशी शांत झाली. शूद्र, मला शूद्र म्हणून त्या वरातीतून बाहेर काढलं. माझ्या शिष्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील पावलो पावली शूद्र म्हणून हिनवण्यात आलं.
अपमानित करण्यात आलं. शूद्र कोण होते? शूद्र तुम्ही विसरलात तुमच्या पूर्वजांना. होय, तुमच्या पूर्वजांना, ज्यांच्या गळ्यात मातीचं मडकं आणि कमरेला पाठीमागं फेसाटी म्हणजे झाडू बांधला जायचा, ते होते शूद्र. शूद्र म्हणजेच मांग, महार, चांभार, ढोर आणि अशा अनेक अनेक जाती. कशासाठी होतं ते मडकं? त्या शूद्राच्या थुंकीने एखादा ब्राह्मण विटाळू नये म्हणून शूद्राने त्या मडक्यातच थुंकायचं आणि कमरेला बांधलेल्या झाडूने आपल्याच पायाचे निशाण जमिनीवर पुसून टाकायचे. इतकंच नाही, जेव्हा डोक्यावर सूर्य येईल त्याच वेळी शूद्राने घराच्या बाहेर पडायचं, म्हणजे त्याची सावली त्याच्याच पायाखाली पडेल, अन्यथा त्याच्या सावलीने एखादा ब्राह्मण विटाळेल. म्हणून शूद्राने डोक्यावर सूर्य आल्यानंतरच बाहेर पडायचं. इतकंच नव्हे, आणि या नियमामध्ये जर कोणी कसूर केला तर त्याला काठीने आणि दगडाने ठेचून मारलं जायचं. त्याच्या तोंडामध्ये विषारी शेंदूर ठासून त्याला बांधकामाच्या पाय जिवंत गाडलं जायचं. जर कोणी ब्राह्मणासारखा कपाळावर तिलक लावला तर तापल्या सळाईने त्याच्या कपाळावर कायमचं निशाण बनवलं जायचं. जर कोणी ब्राह्मणासारखं धोतर नेसलं तर तलवारीने त्याचा पृष्ठभाग कापून टाकला जायचा. किती सहन केलं त्यांनी. जर कोणी ब्राह्मणाचे वेद मंत्र ऐकले तर त्याच्या कानात उकळलेलं शीतस ओतलं जायचं. जर कोणी संस्कृतचे दोन शब्द बोललं तर त्याची जीभ छाटली जायची. जर एखाद्या शूद्राने ब्राह्मण स्त्रीकडे नजर वर करून पाहिलं तर त्याचे डोळे काढले जायचे. आणि चुकून चुकून जर एका शूद्राचा ब्राह्मण स्त्रीला स्पर्श झाला तर त्या शूद्राचं ते अंगच कापून टाकलं जायचं, कापून टाकलं जायचं. कसलं लाचारीचं जिणं होतं त्यांचं, जनावरासारखं जिणं होतं, तरी जगत होते, जगत होते, कारण त्यांना आपल्यामध्ये आणि जनावरांमध्ये काही फरकच माहीत नव्हता. आणि स्त्री स्त्री कशी वाचणार होती त्या ब्राह्मणाच्या अत्याचारापासून? मग ती ब्राह्मण स्त्री असो किंवा शूद्र, लहान वयातच तिचं मोठ्या प्रौढ पुरुषाबरोबर लग्न लावून दिलं जायचं. आणि साहजिकच ती अल्पवयातच विधवा व्हायची आणि मग तिच्या छळाला सुरुवात होत होती. तिला विद्रूप करण्यासाठी तिचं केश ओपन केलं जायचं, तिला काळी कपडे देऊन एखाद्या अंधारा खोलीत डांबून ठेवलं जायचं.
आणि तिथं आपल्याच कुटुंबातील पुरुषांचा अत्याचार सहन करत करत तिने आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजायच्या, शेवटच्या घटका मोजायच्या. आणि अशातच जर एखादी स्त्री गर्भवती झाली तर तिच्या समोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता, पर्याय नव्हता. अशा गर्भवती स्त्रियांना आणि त्यांच्या अनाथ बालकांसाठी आम्ही आश्रम सुरू केले. हा आमचा दोष होता. स्त्री स्त्री तर मनुष्य जातीच्या उद्धाराचा केंद्रबिंदू आणि तिच्यावरच एवढा अन्याय, एवढा अत्याचार. काय दोष होता त्या स्त्रियांचा? काय दोष होता त्या शूद्रांचा? त्यांचा एक दोष होता, होय, एकमेव दोष होता आणि तो म्हणजे अशिक्षितपणा, अज्ञान. होय, म्हणून म्हणतो, विद्ये विनमती गेली, विद्ये विनमती गेली, मती विन नीती गेली, नीती गेली, नीती विन गती गेली, गती विन वित्त गेले, वित्ताविन शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले, एका अविद्येने केले. आणि म्हणून हे अज्ञान दूर करण्यासाठी आम्ही 1848 साली मुलींची पहिली शाळा सुरू केली. मुलींची शाळा ब्राह्मणांच्या पुण्यात आग डोंब उसळला. सारे ब्राह्मण एक झाले आणि आमचा विरोध करू लागले. शारीरिक मानसिक आमचा छळ केला, पण आम्ही डगमगलो नाही. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, महात्मा फुले कोण? त्यांनी मुलींची शाळा सुरू केली, त्यांनी शूद्रांची शाळा सुरू केली. एवढंच आम्हाला माहिती आहे. तुमच्यासाठी सांगतो, आमच्या पहिल्या शाळेमध्ये 6 मुली होत्या. त्यापैकी 4 मुली या ब्राह्मण जातीच्या होत्या. एक मुलगी मराठा समाजाची होती आणि एक मुलगी धनगर समाजाची होती. आम्ही कोणासाठी काम केलं? आम्ही जात बघून काम केलं नाही. ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत होता त्यांच्यासाठी आम्ही कामं केले. माझी सावित्री शाळेमध्ये शिकवायला मुलींना जायची तेव्हा हे भट ब्राह्मण तिला आचकट उचकट शिव्या द्यायचे, तिला दगड मारायचे, तिच्या अंगावर खरकट पाणी टाकायचे, शेण टाकायचे, कधी कधी तर विष्ठा सुद्धा टाकायचे.
पण माझी सावित्री कधी डगमगली नाही, तिने कधी माघार घेतली नाही, कारण तिला माहित होतं आमचं काम सत्याचं काम आहे. शेवटी झालंय तेच, आमच्यावर आलेले मारे करू आम्हाला विरोध करणारे भट ब्राह्मण यांनीच आमचं पुढे कार्य नेलं. काही लोक आमचे अंगरक्षक झाले. हा होता आमच्या सत्याचा विजय, सत्य कामाचा विजय. अशा प्रकारे आम्ही अनेक कामे केली. होय, महात्मा फुलेंनी फक्त शाळा सुरू केली नाही. माझं दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम मी हाती घेतलं. रायगडावर गेलो आणि तिथं शोध सुरू केला. अचानक अचानक माझ्या नजरेस महाराजांची समाधी आली. त्याच्यावर झाडं झुडपं वाढली होती. मी माझ्या हातातल्या कुऱ्हाडीने ते झाडं झुडपं साफ करत होतो. तोपर्यंत तिकडून ग्राम जोशी आले. ए कुलबटा, काय करतोस इथे? अगोदर आमचा या जमिनीवरती हक्क आहे, तुझा संबंध काय? पण मी पण लहुजी वस्तादचा चेला होतो. दोन हात दाखवले आणि त्या ग्राम जोशांना पळवून लावलं. आणि माझ्या दैवताचं समाधी माझ्या दैवताची मी तिथं शोधून काढली आणि त्याच्यावर फुलं वाहिली, आदराने फुलं वाहिली. इतकंच नव्हे माझ्या भावांनो आणि बहिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती मी सुरू केली. कारण ते माझंच नव्हे, अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत आहे, दैवत आहे, दैवत आहे, दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा मी लिहिला, कारण ते माझं दैवत नाही, अख्ख्या महाराष्ट्राचं नव्हे, अख्ख्या भारताचं दैवत आहे, दैवत आहे, दैवत आहे. असो, या गोष्टी तुमच्यापर्यंत येत नाही. एवढंच काय, आज शिवाजी महाराजांची जेव्हा जयंती साजरी केली जाते त्यावेळी महात्मा ज्योतिराव फुलेचं कुठे नावही येत नाही. ही शोकांतिका आहे, हे अज्ञान आहे. म्हणून माझ्या भावांनो आणि बहिणींनो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे माझे शब्द नाहीये, माझा शिष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द आहे.
त्याचं पालन तुम्ही करा. अशा प्रकारे आम्ही अनेक कामं केली. शूद्रांसाठी, स्त्रियांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी कामं केली. होय. आणि शेवटी शेवटी सगळ्यांना एका सूत्रात बांधण्यासाठी सार्वजनिक सत्य धर्माचं पाऊल उचललं. सत्यशोधक समाज, या सत्यशोधक समाजाची स्थापना केली. काय होत सत्यशोधक समाज? या धर्मातलं ढोंग आणि पाखंड काढून टाका, जे उरतंय ते सत्य, आणि हे सत्य म्हणजे सत्यशोधक समाज. आता बोला, हे सत्य स्वीकारायला तुम्ही तयार आहात का? नाही. हजारो वर्षांचा तो अज्ञानाचा, अंधश्रद्धेचा पगडा आमच्या मनावरती बसलेला आहे. त्यामुळे तुमच्या तोंडून सहजासहजी हो येणार नाही. हे सत्य तुम्ही स्वीकारणार नाही. पण माझ्या भावांनो आणि बहिणींनो, हे सत्य माझ्या शिष्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलं, स्वीकारलं, स्वीकारलं. त्यांना माझी तत्व पटली, फक्त पटली नाही, त्यांनी माझी तत्व समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही तत्व घेऊन भारताची राज्य घटना लिहिली, घटना लिहिली, घटना लिहिली. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने माझं अपूर्ण राहिलेलं समतेचं काम बाबासाहेबांनी पूर्ण केलं आहे. आणि म्हणून या महामानवाला माझा शिष्य म्हणून घेताना मला अत्यानंद होतो, अत्यानंद होतो, अभिमान वाटतो. असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सत्य स्वीकारलं. 14 ऑक्टोबर 1956 ला हे सत्य स्वीकारलं. आम्ही हा समतेचा रथ तुमच्यापर्यंत आणून सोडला आहे. त्यामध्ये बसून आपला उद्धार करून घ्यायचा की आहे त्याच ब्राह्मणी झोपडात अडकून पडायचं, आहे त्याच गुलामगिरीत अडकून पडायचं आणि आपल्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना देखील त्याच्यातच झोकून द्यायचं, त्या अंधश्रद्धांमध्ये झोकून द्यायचं. हा निर्णय मी तुमच्यावर सोपवतो आहे, तुमच्यावर सोपवतो आहे, तुमच्यावर सोपवतो आहे. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.